नमस्कार मित्रांनो, Aryaacademy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती दोन हजार पंचवीस पद आहे मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक एकोणचाळीस यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नसाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, इसवी सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये ज्योतिराव फुले यांनी खालपैकी कोणत्या समाजाची स्थापना केलेली आहे? प्रश्न खूप महत्त्वाचा बघा. इसवी सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी खालपैकी कोणत्या समाजाची स्थापना केलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सत्यशोधक समाजाची स्थापना अठराशे त्र्याहत्तरमध्ये महात्मा ज्योतिबा ज्योतिराव फुले यांनी केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, पितळ हे मिश्र धातू धातूचे बनलेले आहे. पितळ हे संमिश्र कोणत्या धातूने बनलेले आहे? हा पण प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तांबे व जस्त यामुळे पितळ हे मिश्रण संमिश्रण हे बनलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली देशातील प्रमुख किती बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आलेले आहे? एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली देशातील किती प्रमुख बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे चौदा बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, मराठीला अभिजित भाषेचा दर्जा देण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारने कोणाच्या अध्यक्षतेखाली खाली समिती स्थापन केलेली आहे? मराठीला अभिजित भाषेचा दर्जा दर्जा देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे ज्ञानेश्वर मुळे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर त्यांचे पद कोणी सांभाळलेले आहे? छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर त्यांचं पद कोणी सांभाळलेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे संभाजीराजे यांनी त्यांचे पद हे सांभाळलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, खालपैकी कोणता आजार संसर्गजन्य आहे? खालपैकी कोणता आजार हा संसर्गजन्य रोग आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे गोवर हा काय संसर्गजन्य रोग आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक प्रसंगी काढलेल्या तांब्याच्या नाण्याला काय म्हणतात? छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक प्रसंगी काढलेल्या तांब्याच्या नाण्यांना काय म्हटले जाते? पहा प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे शिवराई असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, मी आपण होऊन त्यांच्याकडे गेलो या वाक्यातील क्रिया सर्वनामाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. मी आपण होऊन त्यांच्याकडे गेलो या वाक्यातील सर्वनामाचा आपला प्रकार ओळखायचा आहे.
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे आत्मवाचक सर्वनाम. काय मित्रांनो? आत्मवाचक सर्वनाम हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नऊ मित्रांनो, केंद्र सरकारच्या हर घर जल योजना राबविण्यात कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? केंद्र सरकारच्या हर घर जल योजना राबविण्यात कोणते राज्य प्रथम क्रमांकावर असणारे राज्य ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे गुजरात हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहा मित्रांनो, राज्यघटनेप्रमाणे नागरिकत्व देण्याचा अधिकार कोणाला आहे? राज्यघटनेप्रमाणे नागरिकत्व देण्याचा अधिकार कोणाला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे संसदला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, खालपैकी कोणास शरद गांधी म्हणून ओळखले जाते? खालपैकी कोणास शरद गांधी म्हणून ओळखले जाते? प्रश्न खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो हा. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे खान अब्दुल गफार खान यांना शरद गांधी म्हणून ओळखले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, मी मराठी भाषेचा शिवाजी आहे असे कोणी म्हटलेले आहे? मी मराठी भाषेचा शिवाजी आहे असे कोणी म्हटलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे विष्णू शास्त्री चिपळूणकर यांनी मी मराठी भाषेचा शिवाजी आहे असे म्हटलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, कथकली नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी राज्याचा शास्त्रीय नृत्य प्रकार आहे? कथकली नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा शास्त्रीय नृत्य प्रकार आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे केरळ राज्याचा हा शास्त्रीय नृत्य प्रकार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, शहाण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या शहरात पार पाडलेले आहे? शहाण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या शहरामध्ये पार पाडलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे वर्धा या ठिकाणी पार पाडलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर खालपैकी कोणत्या चळवळीशी संबंधित होते? डॉक्टर नरेंद्र दाभोळकर खालपैकी कोणत्या चळवळीशी संबंधित होते? पहा, प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन यांच्याशी ते संबंधित होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, प्रसिद्ध पर्यटन स्थळ खजुराहो लेणी कोणत्या राज्यात आहे? प्रसिद्ध पर्यटन स्थळ खजुराहो लेणी खालपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे मध्य प्रदेश या राज्यामध्ये खजुराहो लेणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, भारतात हरित क्रांतीची सुरुवात डॅश डॅशपासून झालेली आहे. भारतात हरित क्रांतीची सुरुवात डॅश डॅश या सालापासून झालेली आहे.
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एकोणीसशे पासष्ट सालापासून ही हरित क्रांतीची सुरुवात झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, शिवाजी महाराजांचा मुलगा संभाजी यांचे मुलाचे नाव काय होते? शिवाजी महाराजांचा मुलगा संभाजी यांच्या मुलाचे नाव काय होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे शाहू होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोण एकोणीस मित्रांनो, महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ कोठे आहे? महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ कोण्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे वर्धा या ठिकाणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, दिल्लीचा पहिला सुलतान म्हणून कोण ओळखला जातो? दिल्लीचा पहिला सुलतान म्हणून कोण ओळखला जातो? पहा, प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अल्तमश हा काय आहे? दिल्लीचा पहिला सुलतान म्हणून ओळखला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, एन एच थ्री हा राष्ट्रीय महामार्ग कोणत्या शहरांना जोडतो? एन एच थ्री हा राष्ट्रीय महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडत असतो? पहा, हा पण प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे मुंबई ते आग्रा. काय मित्रांनो? मुंबई ते आग्रा हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, जिथे आकाश जमिनीला टेकल्यासारखे दिसते ती जागा काय डॅडॅस आहे. जिथे आकाश जमिनीला टेकल्यासारखे दिसते ती जागा काय आहे? डॅडॅस आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे क्षितिज आहे. काय आहे ती जागा? क्षितिज. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, मानवी शरीरामध्ये हाडाची हाडाशी हाडे जोडणारी ऊती म्हणजे डॅडॅस होय. मानवी शरीरामध्ये हाडाशी हाडे जोडणारी ऊती म्हणजे डॅडॅस होय. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अस्थिबंध. काय मित्रांनो? अस्थिबंध हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, राष्ट्रपतीच्या निवड प्रक्रियेत खालपैकी कोणाचा समावेश नसतो? पहा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. राष्ट्रपतीच्या निवड प्रक्रियेत खालपैकी कोणाचा समावेश नसतो? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे विधान परिषद सदस्यांचा समावेश नसतो. एक नंबर आहे लोकसभेचा सदस्य असतात, दोन नंबर आहे विधानसभेचे सदस्य असतात, तीन नंबर आहे राज्यसभेचे. म्हणजे ऑप्शन क्रमांक चार म्हणजे विधानसभेचे सभासद हे नसतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, सरदार वल्लभभाई पटेल यांनी कोणता सत्याग्रह केलेला आहे? सरदार वल्लभभाई पटेल यांनी कोणता सत्याग्रह केलेला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे बारडोलीचा सत्याग्रह सरदार वल्लभभाई पटेल यांनी केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, स्कर्वी हा रोग या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. स्कर्वी हा रोग या जीवनसत्वाच्या अभावामुळे होणारा रोग आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे व्हिटॅमिन सी. काय मित्रांनो, व्हिटॅमिन सीच्यामुळे स्कर्वी हा रोग होऊ शकतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, भारतातील कोणत्या उद्योगाला सनराईज क्षेत्र म्हणून ओळखले जाते? भारतातील कोणत्या उद्योगाला सनराईज क्षेत्र म्हणून ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे वाहन याला सनराईज क्षेत्र असे म्हणून ओळखले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय खालपैकी कोणत्या ठिकाणी आहे? आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय खालपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे हेग या ठिकाणी आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाल्याबद्दल साजरा करावयाचा उत्सव म्हणजे काय आहे? पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाल्याबद्दल साजरा करावयाचा उत्सव म्हणजे नेमका काय आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अमृत महोत्सव हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस मित्रांनो, अन्नपदार्थाची ऊर्जा डॅडॅशच्या परिणामात मोजली जाते. अन्नपदार्थाची ऊर्जा डॅडॅशच्या परिणामामध्ये मोजली जाते. पहा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे कॅलरीजमध्ये मोजली जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस मित्रांनो, भारताने अवकाशात सोडलेला पहिला कृत्रिम उपग्रह कोणता आहे? भारताने अवकाशात सोडलेला पहिला कृत्रिम उपग्रह कोणता आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे आर्यभट आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, तापी नदीवरील उकाई प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? तापी नदीवरील उकाई प्रकल्प हा कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे गुजरात राज्यामध्ये उकाई हा प्रकल्प आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो, झाकीर हुसेन हे कुठल्या वाद्याशी संबंधित आहेत? झाकीर हुसेन हे कुठल्या वाद्याशी संबंधित आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे तबला, तबला या विषयाशी म्हणजे वाद्याशी संबंधित आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस मित्रांनो, देशातील पहिली स्वच्छ भारत अकादमी कोठे सुरू करण्यात येणार आहे? देशातील पहिली स्वच्छ भारत अकादमी कोठे सुरू करण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे ठाणे या ठिकाणी सुरू करण्यात येणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस मित्रांनो, माल्टा कोणत्या समुद्रात वसलेले ठिकाण आहे? माल्टा हे कोणत्या समुद्रात वसलेले ठिकाण आहे?
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे भूमध्य समुद्रामध्ये. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीस मित्रांनो, काश्मीर खोऱ्यात कोणती मृदा आढळते? काश्मीर खोऱ्यामध्ये कोणती मृदा आढळते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे पीठ मृदा ही काश्मीर खोऱ्यामध्ये आढळणारी मृदा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस मित्रांनो, जगातील सर्वात तरुण पर्वत कोणता आहे? जगातील सर्वात तरुण पर्वत कोणता आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे हिमालय हा काय मित्रांनो जगातील सर्वात तरुण पर्वत आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, आपल्या मेंदूतील चेतापेशीची संख्या किती असते? आपल्या मेंदूतील चेतापेशींची संख्या ही किती असते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दहा हजार दशलक्ष. काय मित्रांनो, दहा हजार दशलक्ष आपल्या मेंदूतील चेतापेशीची संख्या असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, त्वचेचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला डॅश असे म्हटले जाते. त्वचेचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला डॅश असे म्हटले जाते. काय म्हटले जाते मित्रांनो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे डर्मिटॉलॉजी असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले चाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.